हे बघा, शाबू तांदूळ घेतले 150 ग्राम आणि हे वरीचं तांदूळ 150 ग्राम. आता आषाढी एकादशी जवळ आली, आपण उपवासासाठी पॅटीस बनवूया. थोडं थोडं भाजून घ्यायचं आहे बघा, हलकं भाजून घ्यायचं आहे. साबुदाणा पण भाजून घ्यायचा आणि हे वरीचं तांदूळ पण
साबुदाणे आपण किती घेतलेले?
150 ग्राम,
हां, आणि हे वरीचे तांदूळ, वरईचे तांदूळ,
हे 150 ग्राम, ते पण 150 ग्राम. बाकी साहित्य नंतर दाखव.
हे वरीचे तांदूळ ना,
हां
दोन्ही 150 ग्राम आहे, समान आहे.
हां, 150 150 सामान.
साबुदाणा आपण ह्याच्यात का वापरला आहे? चिकटपणासाठी ना,
हां,
चिकटपणा येण्यासाठी थोडं साबुदाणा.
जास्त नाही भाजायचं आहे, थोडं थोडं भाजायचं का तर वाटायसाठी.
हां, ह्याचं आपण पीठ बनवणार आहे ना.
याचं पीठ मिक्सरला लावून थंड झालं की पीठ करून घ्यायचं याचं.
हां, जास्त हां, फक्त गरम करायचं, फक्त त्याचं थोडं पाण्याचा अंश जरा ओलावा कमी झाला पाहिजे.
तोपर्यंत दुसरी तयारी करायची आपण.
हे दोन्ही आपण एकत्रच वाटून घेणार आहे ना, बारीक करून पीठ.
हां हां, होय, हे वरीचं तांदूळ नाही बरोबर. हे एकदम हलकं भाजायला पटकन भाजतात. हो, कसा कलर बदलला आहे आता भाजलं तसं.
हे पण जास्त नाही भाजायचे ना.
नाही नाही, बस आता गॅस बंद करून घेतला. आता हे थंड झालं की पीठ करून घेणार मिक्सरला लावून. हे बघा, साबुदाणा आणि वरीचं तांदूळ भाजून घेतलं ना, आता हे मिक्सरला लावून घेते आता बारीक करून पीठ त्याचं.
हे बघा, साबुदाणा आणि वरीचं तांदूळ पीठ करून घेतलं आहे मी. त्याच्यासाठी आता हे नारळ घेतला आहे खाऊन ओला. हे बघा खोबरं.
हे आपल्याला काय करायचं आहे, पुरण ना नारळाचं.
हां, ह्याचं आपण त्याला करतो ना मोदकाला, तसंच तयार करायचं सारण.
आपण ते गरम नाही करायचं आपल्याला,
नाही नाही, हे असं.
हे कच्चंच ठेवायचं आहे.
हे खोबरं, हे काजू बदामाचं काप, हे बघा,
काजू बदाम.
ह्या मनुका बेदाणा, हे आलं ना मिरची थोडी तिखटपणासाठी.
हां, तुम्हाला तिखटपणा जसं हवं असेल तर टाका, आम्ही कमी टाकलं आहे थोडं.
हां, थोडंसं. हां, मी जास्त तिखट खायत नाही.
मग याच्यात सगळ्याच चवी आहेत.
तिखट गोड.
हां, आपल्या लिंबाचं थोडं लिंबू पण पिळायचं याच्यात.
हां, हे मीठ, ही साखर,
साखर पण चवीपुरतीच टाकायची, जास्त नाही टाकायची.
चवीपुरती, जास्त नाही साखर. हे बघा, हे बघा, थोडंसं लिंबू पिळायचं आहे आंबटपणासाठी. तिखट गोड आंबट सगळ्या चवी याच्यात.
सगळ्याच चवी याच्यात आहेत.
हां, हे बघा, हे सगळं मिश्रण असं ठेवायचं आधी मिक्स करून.
मुख्य म्हणजे आपण हे उपवासासाठी बनवतो आहे.
आषाढी येते ना आता जवळ, सगळ्या उपासाला चालते.
आषाढी आहे, सगळ्या उपवासांना चालेल.
बस झालं तयार. हे बघा, मग अशी मी पीठ बनवून ठेवलं ना साबुदाणे वरेच तांदूळ, त्याच्यात मी 2 बटाटे घेतलेत. हे बघा, हे मी आता भिजवून थोडा वेळ ठेवणार आधी पीठ,
बटाटे का घेतले याचे?
ते चांगलं हे बनण्यासाठी. हे पिठाला चिकटपणा कमी असतो, साबुदाण्याचं पीठ ना वरीचं पीठ ना, हे मिश्रण चांगलं होतं मग पिठाचं, बटाटा घातला की.
साबुदाणा म्हणजे उपवासाचे ना?
हा उपासाचं हे बनवायचं पॅटीस, उपासाचं पॅटीस
हे बघ इकडे बाकी आहे,
तर होतील.
इकडे भरपूर मोठं आहे.
आता पीठ मी आधी भिजवून ठेवणार थोडा वेळ.
हे असं बनवतात टिक्की बर्गरमध्ये, बघितली? असंच बनते कधी पण, घरी पण ट्राय करू शकतो.
थोडं थोडं पाणी घालून हे आपल्याला हवं तेवढं घट्ट भिजवून ठेवायचं. हे बघा आपलं पीठ तयार झालं आहे आता पॅटीससाठी. ते आता थोड्या वेळ हे ठेवून देणार असंच.
झाकून ठेवायचे.
हां, थोड्या वेळाने मग बनवणार. हे बघा मग अशी पीठ भिजवून ठेवलं ना, ते आता पॅटीस बनवायला घेतलं. हे सारण सगळं तयार करून ठेवलं मग अशी ते असं याच्यात भरायचं, असं बंद करून घ्यायचं. आपल्याला कशी साईज हवी तसं बनवायचं. हे बघा त्याच्यातलंच पीठ आहे, त्याचे ते घोडून असं तळायचं. असे आपण मोदक करतो तशीच पाली बनवायची, जास्त जाड नाही जास्त पातळ नाही अशी.
हे पीठ भिजून 15 मिनटं ठेवायचं.
हां, ते मऊ झालं चांगलं आता.
आईने 15 मिनटं भिजवून ठेवलं होतं ते,
हां
नाहीतर ते म्हणजे चिकट नाही होणार आहे ना.
हां, आता चिकट झालं चांगलं. थोडा वेळ ठेवलं ना ते भिजलं चांगलं आता.
भिजलं चांगलं. साबुदाण्याचं हे उंबळलं आणि बटाटे आहेत ना 2 त्याच्यात, चिकटपणा थोडे थोडे टाकलेत आपण बटाटे.
हां, 2 बटाटे टाकले, जास्त नाही बटाटे टाकले मी. हे बघा असे आता आपण सगळे बनवून घेऊया, मग तळूया.
तुम्ही कशातही तळू शकता ना, तुपात, शेंगदाणा तेलात,
हां हां, कशात पण ज्याची आवड असेल तसं करायचं,
हां,
आवडीनुसार. जास्त गोड होतं जास्त गोड करा, तिखट पाहिजे तिखट करा, कसंही.
सनफ्लॉवर तेल, काय पॅटीस.
हां,
हां, पण सगळे ह्याच्यात सगळे चवी आहेत ना.
तिखट, आंबट, गोड सगळे.
हां, आपण लिंबू पण पिळलं आहे ना त्याच्यात.
हां हां, साखरेचा वापर कमी केला आहे.
साखर कमी आहे त्याच्यात. साखर कमी म्हणजे काय, मनुकासुद्धा टाकला आहे बेदाणे.
हो,
हे पौष्टिक आहे, पौष्टिक पण आहे आणि उपवासाला पूरक पण आहे.
काजू, बदाम सगळ्यासाठी.
तर आषाढी वारी चालू आहे, त्यासाठी हे चांगलं आहे. दुसऱ्या उपासना पण तुम्ही करू शकता.
कसल्याही उपवासाला येतात.
आता उपवासच येतात सगळे.
श्रावण महिना आला म्हणजे उपवासच. हे बघा, असे सगळे आपण आता बनवून घेऊया.
सगळे एक एक आता सगळे बनवून घेऊया आणि मग तळायचे.
हां हां, बनवून झाले की तळायला घेतल्यावर दाखवते मी. हे बघा आपले, हां हे बघा आपली पॅटीस आता बनवून झाले.
आणि लालसर करायचे.
सोनल तळते, मी तयार करून ठेवली होती, बाहेर गेली होती, घरात नव्हती. हे बघा आता असे गोल्डन कलर होऊ दे.
दोन दोन टाकायला पाहिजे.
टाक, दोन दोन झाले, दोन दोन. एकदम लाल होणार नाही ते, असाच कलर येणार, कारण साबुदाणा आणि वरीचा तांदूळ असं पीठ आहे ना ते. हां,
बिस्किटांसारखा कलर आहे.
नानकेट असतात ना बिस्किट, तसा कलर येईल त्याचा.
चला आपण हे असे तळून घेऊया, नंतर दाखवू.
हे बघा, आपली पॅटीस तयार झाली. हे बघा, आपली उपवासाची पॅटीस तयार झाली. कशी झाली ते कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कशी झाली ते सांगा ना.
सबस्क्राईब.
अशी तुम्ही करून बघा उपवासासाठी.
हां, जरूर करा.
हां.